एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय.
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती. शिवबा.
मोठे मोठे ते सरदार, त्यांनी केले किती ठार. मोठे मोठे ते सरदार, त्यांनी केले किती ठार. जेव्हा निघाली मर्दानी शिवरायांची तलवार. जेव्हा निघाली मर्दानी शिवरायांची तलवार.
उत्सव आहे ते आपण साजरा करायला आपण इथं मोठ्या संख्येने उपस्थित झालात. सर्व विद्यार्थ्यांचं पहिल्यांदा मला कौतुक करायचं आहे आणि आज आपल्या दहिवली शाळेचा शिवजयंतीचा उत्साह असाच टिकून राहो अशी माझी इच्छा आहे. तर आपल्या शिवाजी महाराजांना पहिल्यांदा मी मानाचा मुजरा करत आहे. त्यांचं कार्यालय या जगामध्ये तोड नाही, विदेशामध्ये सुद्धा शिवाजी महाराजांचं नाव अजरामर आहे. म्हणजे शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे, त्यांनी जे केलेले लहानपणापासूनचे त्यांची जे सर्व कामगिरी आहे सगळ्यांना आपल्याला ज्ञात आहे. तर आज ह्या शिवजयंतीच्या कार्यक्रमाचं उद्घाटन आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका मोरे मॅडम करत आहे.
आता महाराष्ट्राच्या मातीचा मान बिंदू, स्वराज्य संस्थापक, रयतेचा राजा शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सर्वांना नमस्कार. माझे नाव समृद्धी ठाकरे. मी आता चौथी शिकत आहे. मी आज कुठे सह्याद्रीच्या कड्या कपाळात बाजार कुठे, डोंगर माथ्याने घाम फुटे, डोंगर माथ्याने घाम फुटे, झाडे झुडपे शारती बलानी ज्या पुढे झुकावं लागले असं रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, शेत शेतकऱ्यांचा बहुजन, ज्याला किती विशेषणे लावली तरी कमीच पडते, म्हणजे शिव छत्रपती.
आले किती गेले किती उडून गेला भरारा हे आले किती नाही आणि संपून देणारी नाही. माझ्या शिवबाचा दादा, माझ्या शिवबाचा दादा. माझ्या किल्ल्यावर शिव शिवरायांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व वडिलांचे नाव राजे. माझे नाव निशिका विनायक ठाकरे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. माझे भाषणाचे नाव मी जिजाऊ बोलते. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबाची माता भारतीय कोणते? अजून महाराजांची पताका न नभी अभिमानाने डोलतो, लक्ष देऊ नका. मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. धन्यवाद.
छातीने हिंदुस्थान हालून गेला. वाघ नखाने अफजलखानाचा कोथाल फाडून गेला, कोथाल फाडून गेला. मुठभर मावळ्यांना घेऊन हजार हजारो सैतानांना तुडून गेला. असा का देवाने त्याला झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा शिवा होऊन गेला, शिवा होऊन गेला. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे भारतीय इतिहासामध्ये सोनेरी अक्षरामध्ये लिहिलं गेलं आहे.
पुरंदर महापराक्रमी रणधुरंधर.
छत्रपती शिवाजी महाराज की.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.